आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी नोंदणी करण्याची अंतिम मुदत पूर्वी 31 जुलै 2025 होती. मात्र चंद्रपूर जिल्ह्यातील मागील 2 आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि काही भागातील नेटवर्कच्या अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांना वेळेत नोंदणी करता आली नाही. त्यामुळे जिल्ह्यात केवळ 48,500 शेतकऱ्यांनीच नोंदणी केली. मागील वर्षी या योजनेअंतर्गत सुमारे 3.5 लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती. ही तफावत पाहता शेतकऱ्यांना पीक विमाच्या लाभांपासून वंचित राहावं लागू नये याकरता आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी नोंदणीची मुदत वाढवण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांकडे केली होती. त्यांच्या या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत शासनानं प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीपासाठी नोंदणीची अंतिम मुदत आता 14 ऑगस्ट 2025 पर्यंत वाढवण्यात आल्यानं ही वाढीव मुदत शेतकऱ्यांना लाभदायी ठरणार आहे. जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्ण तसंच उपचारासाठी पुरेसा आर्थिक आधार नसलेल्या कुटुंबियांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्यात येते. याचा लाभ जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला त्वरित मिळावा या उद्देशाने चंद्रपूर येथील प्रशासकीय इमारतीमध्ये 1 मे 2025 रोजी राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे उद्घाटन करण्यात आले आहे. 1 जानेवारी ते 30 जून 2025 या 6 महिन्याच्या कालावधीत जिल्ह्यातील 37 रुग्णांना 33,36,000 रुपयांची मदत मिळाली आहे. आकांक्षित जिल्हे आणि तालुके या कार्यक्रमांतर्गत 1 जुलै 2024 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत राबवण्यात आलेल्या संपूर्णतः अभियानात जिल्ह्याने उल्लेखनीय कामगिरी केली. या अभियानातील 6 पैकी 6 इंडिकेटर्स पूर्ण केले. विशेष बाब म्हणजे यापैकी 3 इंडिकेटर्स आरोग्य विभागाशी संबंधित असून ते 100% समृद्ध करण्यात आले होते. त्याच कार्याची दखल घेत चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांच्या वतीने प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांचा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुवर्ण पदक देऊन गौरव करण्यात आला. हा सन्मान नागपूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या सभागृहात पार पडलेल्या राज्यस्तरीय सन्मान समारंभात प्रदान करण्यात आला. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाखाणण्याजोगी असते. मात्र आर्थिक परिस्थितीमुळे किंवा संधी उपलब्ध न झाल्यामुळे असे विद्यार्थी स्पर्धेच्या युगात मागे राहून जातात. यावर पर्याय आणि हुशार विद्यार्थ्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने चांदा ज्योती सुपर 100 अभ्यासिकेचा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या अभ्यासिकेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत अभियांत्रिकी प्रवेश पात्रता JEE CET या परीक्षेची मोफत शिकवणी दिली जाणार आहे. नुकतेच या अभ्यासिकेचे लोकार्पण जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते पार पडले. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ST Chandrapur आगारातील बस आता फक्त प्रवासी वाहतूकच नव्हे, तर शासकीय योजनांची माहितीही गावोगावी पोहोचवत आहे. या आगारातील विशेष उपक्रम म्हणजे बस गाड्यांवरील शासकीय योजनांचे फलक. हे फलक केवळ सजावटीसाठी नसून नागरिकांना थेट माहिती देणारे प्रभावी माध्यम बनले आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय कार्यालयातील अडचणी, अस्पष्ट मार्गदर्शन आणि टाळाटाळीमुळे नागरिकांना योजनांचा लाभ मिळत नाही. ही समस्या ओळखून ST महामंडळ बस गाड्यांद्वारे माहिती प्रसाराची अभिनव संकल्पना राबवत आहे. या फलकांवर प्रधानमंत्री आवास योजना, कर्जमाफी योजना, कन्यादान योजना, आंतरजातीय विवाह योजना, आयुष्यमान भारत, उज्ज्वला गॅस योजना, शिष्यवृत्ती योजना आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांची संक्षिप्त माहिती दिली आहे. आजच्या काळात विद्यार्थ्यांपुढे अनेक आव्हाने आहेत. चित्त अस्थिर करणाऱ्या अनेक गोष्टी, मोबाईल सारखी साधने सभोवताली असताना त्यातून स्वतःला स्थिर करता येणे महत्वाचे आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी टिळकांचे चरित्र अभ्यासले पाहिजे, असे प्रतिपादन लोकमान्य टिळक स्मारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्रजी भागवत यांनी केले. ते विद्यालयातर्फे आयोजित लोकमान्य टिळक पुण्यतिथी कार्यक्रमात बोलत होते. यावेळी इतर मान्यवरांची उपस्थिती होती. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले आणि वाचक स्वर होता स्वाती सोनपेठकर यांचा.